आज आहे तीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि पाहू शकता की राज्यामध्ये खूप प्रमाणात धुए आलेले यामुळे काय होतंय ज्या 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 पिकाला फुलं आले त्याचं नुकसान आहे म्हणून शेतकऱ्यांनी आज देखील आणि उद्या देखील बुरशीनाशकाच्या फवारण्या करा। कराव्यात कारण की राज्यामध्ये खूप धुई आलेली आहे आणि उद्या देखील म्हणजे उद्या एकतीस डिसेंबर आहे उद्या वर्षाचा शेवटचा दिवस आहे उद्या देखील धुई धुई येणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्या सांगू इच्छितो की तुम्ही काय करा चांगलं एक बुरशीनाशक फवारणी करून घ्या कारण की राज्यामध्ये आज आणि उद्याचे दिवस खूप धुई राहणार आहे धुईमुळे काय होतं पिकाचं फुलाचं नुकसान होतं कांद्याचं देखील पातीचं देखील नुकसान होतं म्हणजे म्हणून सेवा शेतकऱ्यांनी धुईबद्दल पिकाची काळजी घ्या म्हणजे पाहू शकता मी जात आहे शनी शिंगणापूरला जात असताना तर गाडीसुद्धा चालवता येत नाही म्हणजे दहा पंधरा फुटाओलं म्हणजे कंप्लीट पंधरा फुटावरला सुद्धा दिसत नाही इतकी धुळे आलेली आहे आणि सर्व धुई असल्यामुळं आज या भागात जरी असल्या तर उद्या दुसऱ्या भागात देखील येणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला की धुईपासून आपण आपल्या पिकाचं संरक्षण करावे राज्यात आता दहा दिवस म्हणजे दहा दिवस थंड तीव्र थंडीची लाट येणार आहे म्हणून अंदाज झाला शाळा पण राज्यामध्ये म्हणजे एकतीस तारखे उद्यापासून थंडी येणार आहे आणि धुई देखील उद्याच्या लाचणार आहे म्हणून लक्षात झाला अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण राज्यात मात्र धुई दोन दिवस आणखीन धुई धुके धुराळी हे राहणारे म्हणून अंदाज लागेल पाहू शकता हे पात्र रोडवरला हे दृश्य आहे आणि किती प्रमाणात धुई आलेली आहे त्यामुळे खूप पिकाचं नुकसान होतं तुम्ही तुमच्या बुरशीनाशकाच्या फवारण्या करून घ्यावेत